राहतील.
गाडी जवळ असणारे सर्व खाली उतरायचे. थार गाडी जवळ कोणी थांबणार नाही.
सुनील शिंदे,
टू व्हीलर जवळ देखील कोणी थांबायचं नाही.
सुनील भाऊ, सुनील शिंदे, वा, धन्यवाद.
सर्व संयोजन समिती थोडं लक्ष द्या त्या ठिकाणी.
चांगलं नियोजन सर्व कार्यकर्त्यांचं, हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीतदादा बालन ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद.
चालू कुस्तीचा गुणफलक लाल तीन निळा चार.
संयमी आपुलकीनं वागणारी ही सगळी मंडळी म्हणून एवढा मोठा सोहळा.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ ज्यांची वाहनं आहेत त्या ठिकाणी पुणे पोलिसांच्या मार्फत कारवाई सुरू आहे.
पैलवान गणेश बोत्रे, संयोजन समिती,
ज्यांची वाहनं आहेत कृपया आपण काढून घ्यायची आहे.
गणेशजी बोत्रे, नवी पेठ तालीम वस्ताद. वा,
सर्व संयोजन समिती आपल्याला विनंती आहे की सर्व मान्यवर आल्यानंतर व्यासपीठावरती आपण सर्वांना जागा करून द्यायची आहे.
गाड्या उचलायला लागले का? ऐका, ज्यांच्या गेटवर गाड्या आहेत गाड्या उचलायला सुरुवात केली बघा, आपापली गाडी सुरक्षित ठिकाणी लावा, विनंती आहे. सक्त सूचना आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे क्रीडा मंत्री, उच्च तंत्र शिक्षण मंत्री सगळी मंडळी येणार आहेत आपल्या पैलवानांना शाबासकीची कौतुकाची थाप देण्यासाठी.
संपलेल्या कुस्तीमध्ये राज उजिटकर लाल पट्टी विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रेम डाळभोर विजयी.
मोहनराव महाले,
शिवराज तानवडे
राजकोंडे हवेली लालपट्टी,
वा,
पुरंदर लाल
दिनेश नागवडे मावळ
लवळे,
पट्टी, राम इनामके पुरंदर निळी पट्टी.
निळापट्टी.
चला दोघांनी आतमध्ये.
स्वागत आहे.
शिवराज तानवडे,
सरपंच शशिकांत नलावडे, पैलवान मनोज जावळकर, पैलवान शशिकांत नलावडे, पैलवान मोहनराव महाले लवळे, स्वागत आहे.
राम इनामके.
शिवराज तानवडे हातवरकर, राम इमान इनामके.
चालू कुस्तीनंतर कृष्णा बागडे हवेली रेड,
प्राध्यापक दैवत
संपलेल्या
चैतन्य पिंगळे
लिमन,
कुस्तीमध्ये किरण शेंडे इंदापूर विजय.
मुळशी ब्लू, प्रेम चव्हाण वेल्ला रेड, यथार्थ थोरात पुणे शहर ब्ल्यू, सर्वेश इंगळे मावळ रेड, शुभम तोडकर वेल्ला ब्ल्यू.
सरपंच
तयार राहा कुस्तीगीर.
शशिकांत नलावडे सरपंच, आपण व्यासपीठावरती या.
माती आखाडा नंबर तीन अर्जुन गुठळकर
चालू कुस्तीनंतर
आणि मनोजी
ढोल और
साई चितोळे दोन
जावळकर
लालपट्टी
लालपट्टी,
पैलवान,
वर्सेस गणेश मिडगुले
महेश नलवडे निळपट्टी, येसराज कोलटकर
शिवछत्रपती
निळीपट्टी.
लालपट्टी,
चला
उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक सुनील बापू लिमन,
रुद्र गोळे निळपट्टी,
अर्जुन गुठळकर,
रुद्र वाडकर लालपट्टी,
प्राध्यापक दैवत लिमन, आपलंही स्वागत आहे.
अर्जुन गुठळकर,
यव्हान वायदंडे निळपट्टी, अडतीस किलो.
अर्जुन गुठळकर भोर लाल पट्टी आहे का? लाल पट्टी वन. पन्नास किलो नंतर एकसष्टच्या किलोच्या पैलवानांनी तयार राहायचंय.
चटकदार चौदा वर्षाखाली आणि सतरा वर्षाखाली
माती आखाडा नंबर तीन.
अशा पलीकडं दोन्ही आखाड्यावर अंडर फोर्टीन चौदा वर्ष आणि इकडे सतरा वर्षाखाली चालू आहे, हे चालू आहे.
आणि त्यानंतर लगेच पन्नास किलोच्या पुढील खेळाडूंनी तयार राहा. सत्यजित कांबळे हवेली लाल पट्टी वर्सेस शर्विल तिकोने मावळ निळी पट्टी.
मोहनराव महाले, शशिकांत नलावडे सरपंच, मनोज जावळकर आपल्याला विनंती
पैलवान तयार राहा.
चालू कुस्तीनंतर महेश साई शितोळे लालपट्टी, महेश नलवडे निळपट्टी.
आहे, आपल्याला व्यासपीठावर आमंत्रित करतायत गणेश भाऊ बोत्रे,
त्यानंतर यशराज
अर्जुन गुटलकर
नवी पेठ तालमीचे वस्ताद
कोलटकर लालपट्टी, रुद्र गोळे निळपट्टी.
आणि मिडुगले.
साई शितोळे दौंड लाल पट्टी, महेश नलवडे निळी पट्टी चालू करा.
पैलवान शशिकांतजी जाधव, आपलंही हे संयोजन समिती हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीतदादा बालन ग्रुपच्या वतीनं आणि स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरी.
चालू कुस्तीनंतर यशराज कोलटकर पुणे जिल्हा लाल पट्टी, रुद्र गोळे पुणे जिल्हा निळी पट्टी. तयार राहायचं दोघांनी पण.